श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. यंदा दत्त जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी आहे. तर ह्याच दत्त जयंतीचा औचित्य साधून आपल्याला एकवीस दिवसांची संकल्पयुक्त स्वामी सेवा करायची. आता एकवीस दिवसांची स्वामी सेवा करायची तर ती तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आपल्याला चार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करायची. तर ही स्वामी सेवा कशी करायची, ह्या स्वामी सेवेचे नियम काय आहेत, ते त्याविषयीचीच माहिती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्ट व्यवस्थित लक्षात येईल. बरेच जण अखंडपणे ही सेवा करत असतात, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे एका वर्षात एकशे आठ पारायण बरेच जण करत असतात. ज्या घरात तीनशे पासष्ट दिवसामध्ये एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचे पारायण होतात ना, त्या घरात कुठलंही संकट आणि कुठलीही बाधा राहत नाही. पण बऱ्याच जणांना एकशे आठ पारायण करणं शक्य नसतं ना. मग अशा वेळेस आपण काय करतो की स्वामी समर्थांची प्रकट दिन असेल, स्वामी समर्थांचा पुण्यतिथी स्वामी समर्थांची पुण्यतिथी असेल किंवा गुरुपौर्णिमा असेल किंवा दत्त जयंती असेल, हे औचित्य साधून आपण हे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतो. आता सेवा कुठली करायची ते सांगते. एकवीस दिवसांची सेवा आपल्याला करायची. सेवा करताना ती सुरू होते ती तेरा तेरा नोव्हेंबर पासून. तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ह्या एकवीस दिवसामध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृतांची एकवीस पारायण करायचे. आता एकवीस पारायण म्हणजे काय? आता आज समजा तेरा तारीख आहे, आज मी एक ते एकवीस अध्याय म्हणजे पूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचणार, म्हणजे माझं एक पारायण होतं. तेरा तारखेला एक पारायण पूर्ण, चौदाला दोन, तसंच एक ते एकवीस अध्याय म्हणजे परत दुसरं पारायण पूर्ण, असे एकवीस दिवसापर्यंत माझे एकवीस पारायण पूर्ण होणार. म्हणजे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस दत्त जयंतीपर्यंत माझी एकवीस पारायणं पूर्ण होतात. म्हणून आपल्याला हे दत्त जयंतीचा औचित्य साधून महाराजांची आपल्याला एकवीस पारायणं आपल्याला पूर्ण करायचे. एकवीस दिवसांचे एकवीस स्वामी चरित्र सारामृत पारायण तर हे करायचेच आहे, पण त्यासोबत आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप किंवा अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचंय. ज्यांना फक्त स्वामी चरित्र सारामृत करायचे त्यांनी फक्त स्वामी चरित्र सारामृत केलं तरी चालेल, पण प्रत्येकालाच एवढा वेळ नसतो. आता स्वामी चरित्र सारामृत वाचायला पूर्ण एक ते एकवीस अध्याय एक पोथी वाचायला तुम्हाला एक तास लागतो. जे नवीन आहेत त्यांना फार फार तर दीड तास लागेल, पण एक तास लागतो. पण प्रत्येकालाच एक तास देणं शक्य नसतं, म्हणून मग ते वाटलं तर ते फक्त नुसतं स्वामी चरि स्वामी समर्थांचा तारक मंत्र पण रोज अकरा वेळा म्हणू शकता, किंवा तुम्ही रोज स्वामी समर्थ जप अकरा माळी सुद्धा करू शकता. ज्यांना तीनही सेवा करायची, स्वामी चरित्र सारामृत पण करायचंय, परत तारक मंत्र पण अकरा वेळेस करायचंय आणि स्वामी समर्थांचा जप पण करायचंय, ते तीनही सेवा करू शकतात. पण ज्यांना एकच शक्य आहे तर त्यांनी एक केली तरी चालेल, फक्त ती एकवीस दिवस कंटिन्यू करा न थांबता. ज्या ज्या भक्तांनी हे एकवीस दिवसाची सेवा केली ना तर त्यांना खूप चांगले अनुभव आलेत.
आणि जे स्वामी सेवा करतात ना त्यांना अनुभव हे येतातच. म्हणून माझं असं सांगणं आहे, ह्या एकवीस दिवसात तुम्ही कुठली का होईना स्वामींची एक कुठली तरी तुम्ही सेवा नक्की करा. जमत असेल तर तुम्ही तीनही करा, पण तुम्हाला वेळ नसेल, काही काम असेल तर तुम्ही एक का होईना स्वामींची सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. सेवा सुरू करण्यापूर्वी ना तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना तुमच्या जवळ मंदिर असेल किंवा स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर ठीक आहे, नसेल मंदिर तर घराजवळ फोटोजवळ, घरात फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ तुम्ही संकल्प करू शकता. महाराजांना विनंती करायची की महाराज मी तुमची एकवीस दिवसांची, आता मी तुम्हाला तीन सेवा सांगितल्यात, त्या जर तुम्ही तीन सेवा करणार असाल तर ठीक आहे, नाही तर त्यातली एक कुठली तरी सेवा करणार असाल तरी चालेल. महाराजांना विनंती करायची की महाराज मी तुमची एकवीस दिवसांची ही ही सेवा करणार आहे. आधी तुमचं नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा, मग तुम्ही सांगा की मी तुमची एकवीस दिवसांची ही सेवा करणार आहे, तरी तुम्ही ती माझ्याकडनं निर्विघ्नपणे पार पार करून घ्या. आणि जर तुमच्या काही अडचणी असतील, काही संकट असतील तर ते सुद्धा तुम्ही महाराजांना सांगायचं की ह्या ह्या अडचणी आहेत, ह्या ह्या अडचणी माझ्यावरच्या टळून द्या, माझ्यावरचे संकट जाऊ द्या, माझी ही ही इच्छा पूर्ण करा आणि त्यासाठी मी तुमची सेवा करते, तरी तुम्ही मला त्याचं फळ लवकरात लवकर द्या आणि मग तुम्हाला सेवेला सुरुवात करायची. आता सेवेचा टाइम तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्ही कुठल्याही टाइमवर सेवा करू शकता. सकाळी करायचं असेल तर सकाळी पण करू शकता, संध्याकाळी पण करू शकता. महाराजांची सेवा कधीही केली तरी चालते, फक्त दुपारी बारा ते साडेबारा मध्ये करू नका. हा वेळ दत्तगुरूंच्या भिक्षेचा वेळ असतो, त्यामुळे बारा ते साडेबारा मध्ये तुम्ही ही सेवा करायची नाही. बाकी तुम्ही सकाळी उठून अगदी सहा वाजता केली, पाच वाजता केली तरी चालेल, किंवा रात्री झोपताना अकरा साडे अकराला केली तरी चालेल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करा, फक्त नाहीतर दुपारी तुम्हाला वेळ असेल, लहान बाळ वगैरे असेल ते झोपल्यावर तुम्हाला दोन तीन वाजता वेळ असेल तर तुम्ही दुपारीही करू शकता. फक्त फक्त बारा ते साडेबारा मध्ये ही सेवा करू नका. ज्यांचे एकशे आठ पारायणं चालू आहेत, जे लोक वर्षभरात एकशे आठ पारायणं करतात त्यांनी ही सेवा नाही केली तरी चालेल. पण ज्यांना जमत नाही वर्षभरात पारायणं करायला तर त्यांनी हे दत्त जयंतीचं औचित्य साधून हे पारायण नक्की करा. आता समजा तुम्हाला तेरा तारीख ते चार डिसेंबर पर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे, पण तुमचा मासिक धर्म मध्ये असेल, तुमची पिरियड्सची डेट मध्ये असेल, तर अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही दोन तीन दिवस आधी सेवा तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे मध्ये जरी तुमचा गॅप आला तरी तुमची चार तारखेपर्यंत एकवीस पारायण पूर्ण होतील. जर तुम्हाला नाही शक्य झालं दोन तीन दिवस आधी करणं तर तुम्ही चार तारखेनंतर जरी तुम्ही दोन तीन दिवस तुमचे पुढे गेले तरी काही हरकत नाही. तुमचे चार तारखेनंतर किती पारायणं राहतात एकवीस तारखेपर्यंत तेवढे तुम्ही कंप्लीट करून घ्यायचे.
कारण की ही संकल्पयुक्त सेवा आहे, त्यामुळे संकल्प ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस आपण बोललेलोच असतो की आपण एकवीस दिवसांची ही सेवा करणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचे एकवीस पारायण पूर्णच करायचे. एकतर आधी तुम्ही दोन तीन दिवस सुरुवात करा, म्हणजे जरी मध्ये तुमचे दोन तीन दिवस गॅप पडला तरी काही हरकत नाही, किंवा मग जरी पडलाच तुमचा गॅप तरी चार तारखेनंतर तुमचे पुढचे चार दिवस परत तुम्ही कंप्लीट करा. एक आठ नऊ तारखेपर्यंत तुमचं परत होऊन जाईल. पण हे एकवीस पारायण तुम्ही जर संकल्प केला तर तुम्ही ते पूर्णच करा. बऱ्याच जणांचं असतं बघा की मला सेवा करायला वेळ नाही किंवा मला सेवा करायला जमत नाही, किंवा काय होतं ना आपण कुठली सेवा करताना आपण खूप बाऊ केलेला असतो की त्याचे हे नियम आहेत, हे पाळायचे, त्यामुळे मला ते जमत नाही. तर असं नाहीये, खूप काही याचे नियम नाहीयेत. स्वामी सेवा करायची ना, मग एकदा तुम्ही सुरुवात तर करा, एकदा तुम्ही करून पण पहा, करून तरी पहा. महाराजांचं लक्ष असतं बघा, तुम्ही एकदा सेवेला सुरुवात केली ना तुमच्याकडनं महाराज बरोबर ती सेवा सुरू पूर्ण करून घेतील. त्यामुळे तुम्ही ही सेवा एकदा सुरुवात तर करा सेवेला, बरोबर तुमची सेवा पूर्ण होईल. काय असतं ना, ह्या एकवीस दिवसामध्ये वातावरणात खूप सात्विक लहरी जागृत असतात आणि ह्या लहरींमध्ये जर तुम्ही हे स्वामी समर्थांचं पारायण केलं किंवा स्वामींची कुठलीही सेवा केली ना तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. म्हणून तुम्ही नक्की कुठली ना कुठली एक तरी सेवा नक्की करा. ह्या सेवेचे नियम कुठले आहेत ते तुम्हाला सांगते. पहिला नियम, परान्न घेऊ नका. हे बघा, कशा दुसऱ्यांच्या अन्नाचा दोष तुम्ही का तुमच्यावर घेताय ह्या एकवीस दिवसामध्ये? काय असतं ना, अन्नातनं पण दोष लागतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती. काय असतं, आपण ज्यावेळेस स्वयंपाक, असं म्हणतात बघा, ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक करताना त्यावेळेस तुमचं मन शांत पाहिजे, कारण की तुम्ही ते अन्न बनवताना तुमच्या मनात जे विचार असतात ना ते त्या अन्नात उतरतात असं म्हणतात. त्यामुळे कसं असतं की ह्या अन्नाचा दोष तुम्ही घेऊ नका. परान्न तुम्ही हे एकवीस दिवस शक्यतो टाळायचा प्रयत्न करा. लग्न आहे, कार्यक्रम आहे, जर तुम्ही माहेरी जाणार असाल तर माहेरचं घेतलं तर चालेल, पण कसं आहे, खूप लांबचं कोणाचं कोणाचं मित्राचं वगैरे किंवा लांबच्या कुठल्या तरी नातेवाईकाचं लग्न आहे तर अशा वेळेस तिथं तुम्ही परान्न शक्यतो टाळलं तर खूप चांगलं होईल. अशा वेळेस काय करा ना, तुम्ही घरूनच छानपैकी स्वयंपाक करून घरूनच डबा घेऊन जा. कारण की काय, आता ही सेवा करणं पण काय एवढं सोपं नाहीये ना. तुम्हाला तुमचं घरचं काम बघून किंवा ऑफिसला जात असाल तर ऑफिसचं करून एवढं जीव तोडून तुम्ही सेवा करणार, मग कशाला परा अन्नाचा दोष तुम्ही स्वतःवर लागून घेताय. त्यामुळे मला तर असं वाटतं की हे एकवीस दिवस तुम्ही परान्न घेऊ नका, घरचंच आपलं सात्विक जेवण करा. जर कुठले जायची वेळच आली तर तुम्ही घरूनच डबा घेऊन जा. ब्रह्मचर्याचं पालन करावं का, ते तुमच्या इच्छेवर राहील. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करू शकता, नसेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. ज्यांचे एकशे आठ पारायणांची पारायण करण्याची सेवा चालू आहे ना त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं केलं तरी चालेल. पण ज्यां जे हे एकवीस दिवस करणार आहे ना सेवा, पण त्यांनी शक्यतो केलं तर खूप चांगलं आहे, पण ते तुमच्या इच्छेवर, तुम्हाला करायचं तर तुम्ही करू शकता, नाही केलं तरी तुमच्या इच्छेवर. ते एकवीस दिवसांची सेवा चालू असताना तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाहीये, मांसाहार करायचा नाहीये.
जो व्यक्ती घरातला स्वामी चरित्र सारामृत करत असेल किंवा अकरा माळी जप करत असेल किंवा अकरा वेळेस तारक मंत्र म्हणत असेल त्याने नॉनव्हेज आणि मांस नॉनव्हेज किंवा मांसाहार खायचा नाहीये. घरातले खातायत त्यांना खाऊ द्या, पण आपण सेवा करतोय ना, मग आपण ही गोष्ट पाळली पाहिजे. मांसाहार नॉनव्हेज अजिबात खायचं नाहीये, ते पूर्णपणे एकवीस दिवस तुम्हाला बंदच ठेवायचं. सुतक किंवा विटाळ असल्यावर काय करायचं ते सांगते. ह्या एकवीस दिवसामध्ये अचानक दुःखद घटना घडली किंवा कोणाची डिलिव्हरी झाली तर अशा वेळेस तेवढे चौदा पंधरा दिवस तुम्हाला ती सेवा थांबवायची. आता तुमच्या इकडे जेवढे दिवस नियम पाळत असतील तेवढे दिवस तुम्हाला ती सेवा थांबवायची आणि ती ते चौदा पंधरा दिवस झाल्यानंतर तुम्हाला तुमचे एकवीस पारायण किंवा तुमची सेवा परत पूर्ण करायची. काय होतं, सेवा संकल्पयुक्त आहे, त्यामुळे तुम्हाला तुमची सेवा ही पूर्णच करायची आहे. त्यामुळे जेवढे दिवस पाळत असाल तेवढे चौदा पंधरा दिवस तुम्हाला ती सेवा थांबवायची आणि त्यानंतर तुम्हाला तुमची राहिलेली सेवा परत पूर्ण करायची आहे. महाराजांची सेवा तुम्ही कधीही कुठेही करू शकता. पण काय होतं ना, आता समजा तुम्ही चालता फिरता स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणताय किंवा स्वामी समर्थ जप करताय, तर तुमचं तेवढं पूर्ण होतं, तुमचं तेवढा वेळ लक्ष लागणार आहे का? किंवा मग अचानक कुणीतरी बोललं, कुणीतरी तुमच्याशी बोलायला लागलं तर तुम्हाला उत्तरच द्यावं लागणार आहे ना. त्यामुळे शक्यतो माझं असं सांगणं आहे की तुम्ही जमत असेल तर फोटो समोर, मूर्ती समोर बसूनच सेवा करा. चालता फिरता तुम्ही जप वगैरे करा, पण तुमचं तेवढं लक्ष लागत असेल तरच तुम्ही करा. हे एकवीस दिवस आपल्याला ही सेवा अगदी लक्ष देऊन करायची आहे. त्यामुळे फोटो समोर किंवा मूर्ती समोर बसून केलं ना तर खूप चांगलं होईल. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला हे एका बैठकीतच करायचंय, म्हणजे न उठता एक ते एकवीस अध्याय तुम्हाला उठायचं नाहीये, एका जागेवर बसूनच करायचंय. मग तुम्ही हवं तर तिथं पाण्याची बॉटल भरून घ्या, तुम्हाला मध्ये तहान लागल्यावर तुम्ही तिथल्या तिथे पाणी पिऊ शकता, पण उठू नका. जर तुमच्याकडे लहान बाळ असेल, मग ते रडतंय, तुमचे दहा अध्याय झाले, लहान बाळ उठले रडतंय, मग तुम्ही उठा, त्या बाळाला शांत करा, त्याला झोपवा परत आणि परत तुम्ही तुमचे पुढचे अकरा ते एकवीस अध्याय वाचले तरी चालेल. पण शक्यतो काही कारण नसेल तर तुम्ही एक ते एकवीस अध्याय होऊपर्यंत उठू नका. अचानक घरी पाहुणे आले, घरात कुणी नाहीये, अशा वेळेस अशा वेळेसही तुम्ही उठलं तरी चालेल. मग पाहुणे गेल्यानंतर तुमचं काम आटोपल्यानंतर तुम्ही परत राहिलेले अध्याय वाचा. पण रोज रोज असं करायचं नाही. एखाद्या दिवस अडचण असते तर ठीक आहे, पण रोज रोज असं करू नका. सेवा करताना तुम्ही काळ्या रंगाचं वस्त्र घालू नका, काळ्या रंगाचे कुठलेही कापड तुम्ही घालू नका. बाकी ही सेवा मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष कुणीही करू शकतं. याला वयाचं बंधन नाहीये किंवा ह्यांनीच केली पाहिजे त्यांनीच केली पाहिजे असं नाहीये. सेवा कुणीही करू शकतं. आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की बऱ्याच जणींना नाईट ड्युटी असते, मग ड्युटीवर सेवा केली तर चालेल का? किंवा मग काही जणींच्या घरी सेवा केलेली चालत नाही, घरच्यांना आवडत नाही, मग थोडी सेवा बाहेर कुठेतरी करून किंवा मग घरात एखाद्या रूममध्ये सेवा केली तर चालेल का? हे बघा, महाराज काय पाहतायत, तुमचा प्रामाणिकपणा पाहतायत. तुम्ही किती प्रामाणिकपणाने किंवा श्रद्धेने, निष्ठेने सेवा करताय ना, ते महाराज पाहतायत. त्यामुळे तुम्ही सेवा कधीही कुठेही केली तरी चालेल. महाराजांना तुमचा प्रामाणिकपणा प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही श्रद्धेने निष्ठेने तुम्ही सेवा कुठेही करा, पण सेवा नक्की करा. तुमच्या मनात असेल ना तर तुम्ही सेवा नक्की करा. सेवा कुठेही केली तरी चालेल. आपण सेवा करताना आपल्यावर कितीही संकटे आली, कितीही अडचणी आल्या, कितीही आपल्याला त्रास झाला तरी आपण ती सेवा कशी पूर्ण करतोय हे महाराज पाहतायत आणि महाराजांचं लक्ष आहे. त्यामुळे सेवा तुम्हीही कुठल्याही कारणाने चुकवू नका. जसं आपण तारक मंत्राचं तीर्थ करू शकतो तसं आपण ह्या स्वामी सेवेचं देखील तीर्थ करू शकतो. ह्या एकवीस दिवसामध्ये तुम्ही सेवा करताना आधी दिवा तर अगरबत्ती आपण लावतच असतो, त्यानंतर स्वामी स्तवन वाचायचा. सुरुवात करतानाच तुम्ही एक ग्लास भरून पाणी जवळ ठेवायचं, स्वामी समर्थांपुढे पाटावर वगैरे ठेवा आणि नंतर तुम्ही ही स्वामी समर्थांची सेवा सुरुवात करा. सेवा सुरुवात आता समजा स्वामी चरित्र सारामृताची तुम्ही पोथी वाचताय, एक ते एकवीस अध्याय वाचून झाले, आरती वगैरे झाली की तुम्ही ते अगरबत्तीचा जो छोटासा अगदी चिमूटभर अंगारा घ्यायचा आणि तुम्ही त्या ग्लासमध्ये मिसळायचा आणि तुम्ही ते तीर्थ म्हणून स्वतः घ्या आणि घरातल्यांनाही प्यायला द्या. त्यासोबत तुम्ही ते घरात देखील शिंपडू शकता. तर अशी ही सेवा मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ह्या एकवीस दिवसांमध्ये महाराजांची ही उच्च कोटीची सेवा नक्की करा आणि हे दत्त जयंतीचा औचित्य साधून ह्या सेवेचा तुम्ही नक्की फायदा करून घ्या. सेवा चुकवू नका, कुठलीही तिन्हीपैकी एक सेवा नक्की करा. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.